फिजिओथेरपी आले. या शिबिराला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. उपस्थितांना नियमित व्यायाम करण्याचा आणि निरोगी राहण्याचा संदेश देण्यात आला.
और क्या कहना चाहिए?
नमस्ते, मैं डॉक्टर कल्याणी तोशनीवाल, ऑर्थोपेडिक फिजियोथेरेपिस्ट हूँ. हम लोग बहुत बार देखते हैं कि आजकल 35 के बाद ही बहुत ज़्यादा लेडीज़ में गुर्गों की प्रॉब्लम बहुत बढ़ गई है. इसका कारण सिर्फ कैल्शियम और D3 की कमी तो है ही है, लेकिन ओवर एक्सर्शन या फिर प्रॉपर न्यूट्रिशन पे ध्यान नहीं देना या फिर प्रॉपर तरीके से एक्सरसाइज नहीं करना या फिर जो वेट ट्रेनिंग है, जो डेली एक्सरसाइजेस करनी पड़ती है, वो जब लेडीज़ नहीं करती है और हार्मोनल चेंजेस जैसे होते हैं 30 के बाद, तो इसके लिए प्रॉपर आपको फिजियोथेरेपी के एक्सरसाइजेस करने हैं, प्रॉपर आपको स्ट्रेंथ ट्रेनिंग पे ध्यान देनी है, प्रॉपर न्यूट्रिशन पे ध्यान देना है. सिर्फ ओवर एक्सर्शन या ओवर कुछ प्रोडक्टिविटी करने के बाद ही.
के बारे में आप क्या कहेंगे?
आज हम लोगों ने पूरे फिजियोथेरेपिस्ट, जो छत्रपति संभाजीनगर कम्युनिटी है फिजियोथेरेपिस्ट की, उन लोगों ने यहाँ पे एक कैंप ऑर्गेनाइज किया है on the occasion of World Physiotherapy Day. हम लोगों ने ये ऑर्गेनाइज इसलिए किया है कि जो फिजियोथेरेपी नहीं जानते लोग और जिसको पता है.
आदिल काजी, फिजियोथेरेपिस्ट हूँ. बस मुझे इतना ही बोलना है कि ये 25 क्लिनिक्स ने मिलके जो इनिशिएटिव लिया है फिजियोथेरेपी कम्युनिटी बनाने का, ये बहुत ज़रूरी था. इससे इंशाल्लाह बहुत ज़्यादा अवेयरनेस होगी और इस अवेयरनेस की ज़रूरत है. बहुत सारे पेशेंट्स जो ठीक हो सकते हैं फिजियोथेरेपी के बाद, आफ्टर सर्जरी जिनको फिजियोथेरेपी लगती है पर नहीं मिल पाती उन तक, और ऐसे बहुत सारे पेशेंट्स जो बिना फिजियोथेरेपी
फिजिओथेरपीमध्ये नेमकं काय केलं जातं?
फिजिओथेरपी याच्यामध्ये महत्त्वाचा असतो व्यायाम आणि त्याच्यासोबत काही इलेक्ट्रोथेरपी मोडॅलिटीज असतात, ज्याच्या साह्याने आपण दुखणं कमी करतो आणि व्यायामाच्या साह्याने ताकद वाढवतो, ज्याच्यामुळे तुम्हाला वयानुसार वाढणारे त्रास किंवा वयानुसार सांध्यांची होणारी झीज ही थोडी थोडी कमी करू शकतो, पण थांबवू शकत नाही. त्याच्यामुळे व्यायाम करणं आणि व्यायाम करून हेल्दी राहणं ही या वर्ल्ड फिजिओथेरपीची मेन थीम होती. तर मी तुम्हाला सगळ्यांना सांगेल की आपण व्यायामाने हेल्दी राहू.
मयुरी सराईकर, कम्युनिटी फिजिओथेरपिस्ट म्हणून काम करते. महिला काही घरकामच्या महिला असतात किंवा काही नोकरीच्या असतात, जसं की कोणी कोणी बँकर असतं, कोणी कोणी शिक्षक असतं. पण ह्या सगळ्यांमध्ये त्या जेव्हा शिक्षकी पेशेत असतात किंवा बँकर पेशेमध्ये असतात, म्हणजे कम्प्युटर यूज करणं किंवा वर्गामध्ये शिकवणं, तर ह्या गोष्टीमध्ये पण कम्प्युटर यूज करताना त्यांचा कम्प्युटर कोणत्या लेवलला पाहिजे, त्या कशा बसल्या पाहिजे, किती वेळ बसलं पाहिजे, किती वेळानंतर थोडंसं उठलं पाहिजे, किंवा घर काम करताना, पोळ्या करताना खाली बसून तुम्ही स्वयंपाक करताय की वरती उभा राहून करताय, तर त्या पण पद्धती ज्या असतात की तुमचा खांदा कसा पाहिजे, तुम्ही कमरेतून किती वाकले गेले पाहिजे, ह्या पण गोष्टी सगळ्या तुम्हाला फिजिओथेरपिस्ट सांगतात. कारण की ह्या गोष्टी, ह्या एक्सरसाइज करणं खूप गरजेचं असतं, जेणेकरून जसं जसं तुमचा मेनोपॉज येतो किंवा जसं जसं तुम्ही वृद्धापकाळाकडे जातात तसं तसं तुमचं बोन डेन्सिटी कमी होते, स्नायूंची ताकद कमी होते, तर ते पुढे जाऊन तुम्हाला वृद्धापकाळ खूप लवकर नाही यावा म्हणून ह्या गोष्टी ज्या असतात त्याला आपण अर्गोनॉमिक ऍडव्हाइस म्हणतो. ह्या गोष्टी पण महिलांसाठी खूप गरजेच्या आहेत.
काय सांगणार सर, आज जागतिक फिजिओथेरपी दिन आहे, त्यानिमित्ताने काय सांगणार?
बेसिकली आज हे World Physiotherapy Day, actually 8 of September is World Physiotherapy Day. आज एक फक्त एक अवेअरनेस कॅम्पसाठी आम्ही घेतलंय. बेसिकली आम्ही आता हे अवेअर करतोय का पीपल, लोकांना का कसं आपले नीट व्यायाम करून, म्हणजे कसं स्वतःला काळजी ठेवून इंजरी प्रिव्हेंट करू शकतो, त्याप्रमाणे आपण हे करणार आहे.
किती वर्षांपासून?
असा हा कॅम्प पहिल्यांदाच
पहिल्यांदा झालंय आपल्या सिटीमध्ये.
एवढा मोठा.
आपल्या ग्रुपमध्ये कॅम्पविषयी माहिती द्या सर. काय आज काय काय?
आज आपण सर्वांसाठी मोफत तपासणी शिबिर ठेवलेलं होतं. ज्यांचे काही सांध्याचे प्रॉब्लेम असतील, मणक्याचे आजार असतील किंवा ज्या काही वेदना असतील किंवा मस्क्युलर प्रॉब्लेम्स आपण म्हणू शकतो किंवा स्पोर्ट्स रिलेटेड असतील, न्यूरो पॅरालिसिस पेशंटचे असतील किंवा लहान मुलांमधले काही प्रॉब्लेम असतील, त्या सगळ्यांच्या संदर्भात आज आपण मोफत तपासणी शिबिर ठेवलं होतं.
न्यूरो.
आणि आपण पेशंटला एक अवेअरनेस देत होतो की मेडिसिन सोबत सोबत फिजिओथेरपी हे किती महत्त्वाचं आहे. तर त्याच्या अवेअरनेससाठी हा केलेला कॅम्प होता आणि जवळजवळ आतापर्यंत आपण एक 150 ते 200 पेशंट आपले सकाळपासून झालेले आहेत.
खाण्यापिण्याविषयी काय तुम्ही मार्गदर्शन करणार, काय टाळायला पाहिजे?
कशाच्या विषयी?
आहाराच्या बाबतीत कसं?
आहाराच्या बाबतीत सर सांगतील.
मी डॉक्टर अदिती भालेराव, व्यवसायाने फिजिओथेरपिस्ट आहे आणि गेल्या 24 ते 25 वर्षापासून छत्रपती संभाजीनगरमध्ये माझ्या फिजिओथेरपी सर्व्हिसेस प्रोव्हाइड करते आहे. वरद फिजिओथेरपी सेंटर हे माझं क्लिनिक आहे.
बरं.